हस्ती अंकुश लाडू पद्म परशु जंजिरा झळकतो पायी पंजन घागुऱ्या रुणझुणी प्रेमे भरा नाचतो ऐशा देव गणेश तो वधूवरा पूजा सदा मंगल
सावरा.
बाई गे मुलगी तुला अजवरी पुत्रा परी पोसिले गर्भी पासून घडोनी ममता तव दुःखही सोसिले आता झालीस थोर यास्तव तुला देतो पतीच्या घरा सेवोनी पतीला करी बहुसुखी संसार सारा करी शिवमंगला
सावरा. ने तुझ बोलिले म्हणून या सत्ता असे सर्वदा आता जाशील सोडोनी तरी मला जाणोनिया सर्वदा जागे जा मुली लाडके रडू नको आठवेल हे सर्वदा आज्ञा मोडू नको पतीची तनये तुझ्या सदा मंगल सावरा.
एक मिनिट
आले मूळ म्हणून
आधी लग्न.
राजा भीमक रुक्मिणीच नयनी देखोनी
वरच्या वरच्या आवाज वाढवा.
कौलारम्या बेरिये एक विचार कृष्ण त्यासी समर्पू मने. रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्या सदा मंगल
सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया
वागळा.
ते
मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते धरा.
वधू
वरान करणे. दोघे करा उभी
वचंद्रे बहु
गलबलाट करणे. कुर्या सदा मंगल सावधान. 28 विटेवरी उभा, विटेवरी उभा, वामन घे रखुमाई, वामन घे रखुमाई, दिसले शोभा, पुंडलिकाच्या भेटी करुण आले गा, करुण आले गा. चरणी वाहे भीमा, चरणी वाहे भीमा, उदळी जगा, जय देव, जय देव. तुळसी माळा गळा करडे उलगंठी, करडे उलगंठी, कासे पीतांबर, कासे पीतांबर, कस्तुर ललाटी, देव सुरवर, निद्रेची भेटी, निद्रेची भेटी, गरुडा हनुमंत, गरुडा हनुमंत, पुढे उभे रासी, जय देव, जय देव.
बाय माझ्या आई तुळशी माते, आज हे विजय खांडेकर यांनी प्रतिवर्षाप्रमाणे तुझी वेडीवाकडी सेवा चाकरी केली आहे. काय चूक झाली असेल तर गंगेप्रमाणे उदरात घ्या. केल्या कर्तवात, नाही मनुष्यात, ढोरा वासरात आणि तोट्यात, इथपासून मुंबईपर्यंत अडीबंद रखवाली धरा आणि सर्वेश सांभाळ करा. गोपाळ कृष्ण
महाराज की जय.
हा, बोलवा.
अरे वा.
घेऊन ये. केलं असतं ते, म्हणजे कप.
मग काय झालं?
झाली आणि ह्याला गेलं होतं. हो. झालं आता. तिकडनं फक्त कौल भेटतो.